येवल्यातील क्षत्रिय हॉस्पिटलला 50 वर्ष पूर्ण. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त रुग्णांसाठी अल्पदरात सुविधा. गेल्या 50 वर्षांपासून येवला शहर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये दिवंगत वडील डॉक्टर प्रेमचंद क्षत्रिय यांचा वारसा घेऊन दिमाखदारपणे सुरू असलेलं येवल्यातील क्षेत्रीय हॉस्पिटल आता 50 वर्षांचं झालंय. क्षेत्रीय हॉस्पिटलच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त रुग्णांसाठी महागड्या सुविधा अल्पदरात उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. उपचार आणि अधिक माहितीसाठी येवल्यातील क्षत्रिय हॉस्पिटलला आजच भेट द्या.
मी डॉक्टर चंद्रशेखर प्रेमचंद क्षत्रिय. तुम्ही सगळे लोक मला ओळखतातच, पण आज मी स्पेशल दिवस म्हणून तुम्हाला भेटायला आलो आहे. भेटण्याचं निमित्त असं आहे की आज आपलं हे क्षेत्रीय हॉस्पिटल जे छोटंसं क्लिनिक होतं, जे माझे स्वर्गीय वडील डॉक्टर प्रेमचंद क्षत्रिय यांनी 26 वर्ष ह्या भागामध्ये कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर मी स्वतः वैयक्तिक व माझ्या पत्नीसह इथं 24 वर्ष कार्य केलेलं आहे. तर हा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. अमृत महोत्सवानिमित्त काय नेमकं करावं हे माझ्या मनामध्ये एक 8 दिवसापासून रेंगाळत होतं. पण त्यानंतर मी विचार केला की आता आपल्याला जगाने आणि ह्या लोकांनी, ह्या परिसरातली लोकांनी, ह्या तालुक्यातली जिल्ह्यातली लोकांनी, त्याचबरोबर महाराष्ट्रातले सर्व लोकांनी सगळं काही मन भरून दिलेलं आहे. तर आता आपली देण्याची वेळ आलेली आहे. आपली देण्याची वेळ आलेली आहे तर आपण काय देऊ शकतो? तर मी ऋणसेवेव्यतिरिक्त दुसरं काही देऊ शकत नाही. बरं, आता ऋणसेवा तर आपण सगळ्यांनाच देतो. हे सगळं करत असताना मला असं लक्षात आलेलं आहे की आपण काही जो इलाईट क्लास आहे त्याला आपण सर्व्हिसेस देतो, जो डॉक्टर क्षत्रियांना अफोर्ड करू शकतो, म्हणजे ज्यांच्यापर्यंत डॉक्टर क्षत्रियांपर्यंत ते पोहोचू शकतात. पण काही असाही दुर्गम भागातला गोरगरीब आहे ज्याच्यापर्यंत जो माझ्या हॉस्पिटलपर्यंत येऊ शकत नाही, त्याच्यासाठी मी काही करू शकेल का, असा मी विचार केला आणि मग नंतर निर्णय घेतला की आपण ह्या सर्वांना आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्या काही सुविधा आहेत त्या सर्वात अल्प दरात कशा देता येतील त्याचा मी विचार केला आणि मग तो विचार निश्चित केला. सपत्नीक आम्ही दोघांनी त्याच्यावर ठाम निर्णय घेतला आणि आजचा दिवसाचा मुहूर्त साधून तो आपण गोरगरिबांसाठी सुरू करत आहोत. उदाहरणच द्यायचं ठरलं तर आपल्याकडं जे आहे नॉर्मल डिलिव्हरी समजा झाली तर युज्वली पेशंटला काय असतं की किती रुपये लागतील याची एक कल्पना त्यांना देणे अत्यंत आवश्यक असतं. कारण त्यांना भीती असते की किती रुपये लागतील एक्झॅक्टली माहीत नाही. तर मी आज तुम्हाला ह्या माध्यमातून काही 2-4 उदाहरणं देऊन त्याचे चार्जेस जे आहे ते पण सांगून लोकांच्या मनात असलेली भीती जी आहे ती काढून टाकणार आहे. ज्या सुविधा याच्यावर लिहिलेल्या आहेत त्या सुविधा तुम्हाला ह्या तालुक्यात आणि जिल्ह्यात कुठेही त्या आकड्यांमध्ये तुम्हाला मिळू शकत नाही. हे सर्व नॉर्मल डिलिव्हरी झाली तर सर्वसाधारण 6-1 हजार रुपये खर्च त्याला येईल आणि समजा सिझेरियन झालं तर त्याला 15-1 हजार रुपये खर्च लागेल. तर समजा मेजर कोणतंही लॅप्रोस्कोपिक सर्जरी झाली 20-1 हजार रुपयेपर्यंत त्याला खर्च लागेल. हे जे सर्व आहे हे मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगितली. आता याच्यापेक्षा कमी याच्यामध्ये हे देऊ शकत नाही, कारण मला माहीत आहे त्याला दोन गोष्टीची आवश्यकता असते कोणत्याही ऑपरेशनला. एक म्हणजे स्वतः स्त्रीरोग तज्ज्ञ पाहिजे आणि दुसरी गोष्ट तुमच्या उजव्या हाताला मॅडमसारखी खंबीर ॲनेस्थेटिक्स म्हणजेच भूलरोग तज्ज्ञ पाहिजे, तरच ते शक्य आहे. नाही तर मग तुम्हाला गव्हर्मेंट योजनेमध्ये काम करावं लागेल. आता गव्हर्मेंट योजनेमध्ये काम करत असताना कागदपत्रांचा जो घोळ आहे तो बराच आपण ऐकतो, त्यावर आपल्याला चर्चा करायची नाही आहे. त्या योजना कशा चालतात याबद्दलही मला काही जास्ती बोलायचं नाही आहे. पण जे आपण देऊ शकतो ते आपण गोरगरिबाला दिलं पाहिजे असं मी ठरवलं आहे. आणि आजपासून हा उपक्रम मी आशेपर्यंत शेवटपर्यंत असाच चालू राहील अशी मी संकल्पना करतो. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की परमेश्वर मला शक्ती देवो की मला हे सगळं पेलता यावं. धन्यवाद.
बातमीचे प्रायोजक आहेत क्षेत्रीय हॉस्पिटल येवला. जपान व जर्मनी यांच्या संयुक्त तंत्रज्ञानाने शस्त्रक्रियेसाठी लागणारे आधुनिक ओलंपस कंपनीचे थंडरबीट मशीन बसवणारे जिल्ह्यातील प्रसिद्ध लॅप्रोस्कॉपी तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर क्षेत्री यांचे क्षेत्रीय हॉस्पिटल येवला. आधुनिक तंत्रज्ञान व 22 वर्षाच्या अनुभवातून आजवर अनेक यशस्वी शस्त्रक्रिया. संपर्क क्षेत्रीय हॉस्पिटल, गंगाधर रोड, येवला.